नमस्कार सर. पूर्ण भुसावळ नगरवासियांना नमस्कार. आपणा सर्वांना सांगायला अतिशय आनंद होतो की आज भुसावळ नगरामध्ये, भुसावळ शहरामध्ये तुकाराम नगर या ठिकाणी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानजी, गणपती यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आज मुहूर्त वैशाख शुक्ल द्वादशी शुक्रवार रोजी भगवान श्रीरामाची, लक्ष्मणाची, सीतामातेची स्थापना करण्यात आली. ही स्थापना तुकाराम नगरमध्ये करण्यात आलेली आहे. ही स्थापना करण्यामागचा उद्दिष्ट असा आहे की भगवान श्रीराम जे आहेत हे मर्यादा पुरुषोत्तम आहे. त्यांनी जीवन जगण्याची कला शिकवलेली आहे. आपल्यामध्ये कोणतेही संकट असो, कोणताही काळ असो, जी काही वेळ असेल त्यावेळी संयमाने, धैर्याने योग्य निर्णय आपण घेतले पाहिजे. भगवान हे श्रीराम सांगतात. रामायणातून आपल्याला शिकायला मिळते की आपण भावाने भावाशी कसं वागावं, मित्राशी कसं वागावं, त्याचप्रमाणे सेवा काय असते ही हनुमंताकडून शिकावी. त्याचप्रमाणे भगवान श्रीरामाने मुलाचं आणि वडिलांचं नातं कसं असावं, आईचं आणि मुलाचं नातं कसं असावं ते त्यांनी सांगितलं. अगदी कैकेयी जरी असली तरी सुद्धा त्यांनी कधी कैकेयीला दोष दिला नाही. आणि आपण जीवनामध्ये जीवन जगताना कोणाची निंदा करू नये, राग द्वेष करू नये असा संदेश रामायणातून मिळत असतो. या भावनेतून तुकाराम नगरमध्ये भगवान श्रीरामाची स्थापना करण्यात आली. अतिशय उत्साहपूर्वक तुकाराम नगरवासी, त्याचप्रमाणे तुकाराम नगर महिला मंडळ यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी हे कार्य केलेलं आहे. 3 दिवसापासून हा कार्यक्रम सुरू आहे. कार्यक्रम पहिल्या दिवशी छान सुंदर अशी मोठी मिरवणूक या ठिकाणी करण्यात आली, कलश यात्रा झाली. काल सकाळपासून गणपती पूजनपासून सुरुवात झाली आणि वेगवेगळ्या प्रकारचे मूर्त्यांवर संस्कार करण्यात आले, वेगवेगळ्या प्रकारचे न्यास करण्यात आले, धान्यवास, पुष्पवास इत्यादी सर्व करून आज सकाळी या ठिकाणी मूर्ती स्थापित करण्यात आली. त्याचप्रमाणे स्वामीनारायण मंदिरातले मुक्तानंद स्वामी जे आहेत त्यांच्या हस्ते कलश पूजन करून स्थापना करण्यात आली आणि ध्वजाची पण स्थापना करण्यात आलेली आहे. अतिशय उत्साह आणि श्रद्धापूर्वक या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आलेले आहे. पूर्णाहुती वगैरे सर्व विधिवत संपन्न या ठिकाणी विधिवत कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आलेले आहे. तर भगवान श्रीरामाची सर्वांवर कृपादृष्टी राहो आणि भगवान श्रीरामाच्या आशीर्वादाने सर्वांचं कल्याण हो या शुभेच्छा. जय श्रीराम.
आली सीतामाई माता, आली डोलत डोलत, आली डोलत डोलत, सोन्याचं बाशिंग लगीन मामाचं लाग. नऊवट्या कन्या, पोरा दिलीच्या, प्रभू रामाला, पोरा दिलीच्या.